नमस्कार. दुसरा दिवस 23 सप्टेंबर मंगळवार. नवरात्रातील हा दुसरा दिवस आहे. रंग आहे लाल, म्हणजे उत्साह आणि शक्ती यांचं प्रतीक आहे. देवी ब्रह्मचारिणी ही तपश्चर्या करणारी देवी माता आहे. नैवेद्य आहे साखर किंवा फुटाणे. दुसऱ्या दिवशीची माळ आहे पांढरी फुले, मोगरा, चमेली किंवा तुमच्याकडे जे फुलं येत असतील त्यांचे देखील आज माळ करू शकता. मातेचा मंत्र आहे, मंत्र ओम देवी ब्रह्मचारिणे नमः. दीर्घायुष्य आणि वैराग्य प्राप्त होते ह्या मंत्रामुळे. हा मंत्र नवरात्रात दुसऱ्या दिवशी पूजेला जाणाऱ्या माता ब्रह्मचारिणी देवीसाठी आहे. माता ब्रह्मचारिणी ही तपश्चर्या आणि संयमाचे प्रतीक मानली जाते. त्यांच्या उपवासाने साधकांच्या जीवनात दीर्घायुष्य, वैराग्य, संयम, धैर्य आणि शक्ती प्रकट होते. मंत्रांचा अर्थ आहे ओम देवी ब्रह्मचारिणे नमः म्हणजेच मी ब्रह्मचारिणी देवीला नमस्कार करतो किंवा करते आहे. ब्रह्मचारिणी म्हणजे ब्रह्मस्वरूपाचा अभ्यास करणारी, कठोर तप करणारी माता आहे. फल आहे ह्या मंत्राची जपल्याने आयुष्य दीर्घ होते, मनाला वैराग्य, शांती लाभते, कठोर प्रसंगात धैर्य, संयम आणि सकारात्मकता मिळते, जीवनातील अत्याधिक प्रगतीस मदत होते. साधारण 2 मिनिटांचा जप दररोज सकाळी शांत मनाने केल्यास मन स्थिर होतं आणि आयुष्य दीर्घ व वैराग्याचं वरदान मिळतं. येथे ओम देवी ब्रह्मचारिणी नमः ह्या मंत्राचा साधना 2 मिनिटांची जपविधी असा आहे. 2 मिनिटाचा अगदी सोपा जपविधी तुम्हाला इथे सांगते. स्थिर बसा, सकाळी शांत ठिकाणी आसनावर बसा. मंत्र जप हा आसनावर बसूनच करावा. देवासमोर किंवा समोर देवीची प्रतिमा, फोटो ठेवून दिवा, अगरबत्ती लावा. शांत श्वास घ्या, मन शांत करा आणि 2-3 दीर्घ श्वास घ्या. मंत्र जप असा करा. डोळे मिटा, मनात किंवा हलक्या आवाजात ओम देवी ब्रह्मचारिणी नमः हा मंत्र जप सतत 2 मिनिटं सुरू ठेवा.
किंवा 11, 21 वेळा करा. मंत्र जप झाल्यानंतर शेवटी देवीला नमस्कार करून दीर्घ आयुष्य, आरोग्य, वैराग्य प्राप्त हो अशी प्रार्थना करा. एवढं नियमित नवरात्रात करता येत नसेल तर आज एक दिवस तरी तुम्ही हा मंत्र जप करू शकता. याचा अनुभव घ्या. नक्कीच मनाला शांती आणि स्थिर होऊन उत्तम निर्णय घेण्याची क्षमता वाढते. हा मंत्र जप नियमित केल्यास मनाला शांती, आयुष्याला बळ आणि विचारांना वैराग्य मिळतं. हा मंत्र जप तुम्ही घरात मध्ये जे लोक आत्मविश्वासाने कमी असतात, योग्य निर्णय घेण्याची क्षमता त्यांच्यात नसते, त्यांच्यासाठी हा मंत्र जप घरातील व्यक्ती करू शकता आणि मुलांसाठी तर नक्कीच करावा. नवरात्रीचे दिवस आहे, आपल्याला सेवेला माता नक्कीच उत्तम फलश्रुती देते. असे माताची मनापासून सेवा करा.